नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot news. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. कधी कधी माणुसकी आकाशात झेप घेते आणि काही व्यक्ती देवदूत होऊन अवतारतात, अगदी विमानात सुद्धा. पाचोऱ्याचे सुपुत्र, विघ्नहर्ता मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर सागर गरुड यांनी अलीकडेच अशीच एक विलक्षण कामगिरी केली, जी संपूर्ण समाजासाठी प्रेरणादायी ठरली आहे. कोलकाताहून हैदराबादकडे जाणारी इंडिगो 6E 334 या विमानात अचानक एका प्रवाशाला तीव्र हृदयविकाराचा झटका आला. विमानात असलेली साधनाची मर्यादा आणि काळाशी सुरू असलेली शर्यत, पण त्या ॲक्शन Dr Sagar Garud, doctor Amal Jadhav, doctor Atul Mahajan या तिघांनी मिळून वेळेवर दिलेली वैद्यकीय मदत आणि वाचलेला एक जीव. ही फक्त एक घटना नव्हे, ही आहे माणुसकीची शिकवण, धाडसाची प्रतीक आणि डॉक्टरांची खरं स्वरूप. या स्तुती कार्याचं दखल घेत पाचोरा तालुका सहकारी शिक्षण संस्था आणि PTC तर्फे पाचोरा डॉक्टरांचा विशेष सत्कार करण्यात आला. या सोहळ्याला नानासाहेब संजय वाघ, सतीश उर्फ भोला आप्पा चौधरी यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. डॉक्टर गरुड यांना शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन गौरवण्यात आलं. त्यांच्या कार्याबद्दल कौतुकीचं आणि प्रेरणादायी वक्तव्य ऐकायला मिळालं. धाडस, संवेदनशील आणि निर्णयक्षमता याचा संगम म्हणजे डॉक्टर सागर गरुड, असं गौरवोद्गार नानासाहेब वाघ यांनी व्यक्त केलं. तर भोला आप्पा म्हणाले, असे डॉक्टर आपल्या मतदारसंघात आहेत, ही आमची भाग्यगाथा आहे. या संपूर्ण प्रसंगाने पाचोऱ्यातील जनतेच्या मनात केवळ आदरच नव्हे, तर डॉक्टरबद्दल नवी उमेद जगवायला आहे. आकाशातील देवदूत हे विरुद्ध आता केवळ उपमा नाही, तर ती ओळख आहे डॉक्टर सागर गरुड आणि त्यांच्या सहकार्याची, जीव वाचवणाऱ्यांची, हाताची आणि माणुसकी जपणाऱ्याच्या हृदयाची. Aarogyadoot news पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.